भारतीय दंड संहिता I P C, भारतीय न्याय संहिता बी एन एस. जर कोणी चर्चवर हल्ला करत असेल, तर भारतीय दंड संहिता I P C आणि भारतीय न्याय संहिता बी एन एस अंतर्गत विविध कलमांनुसार कारवाई केली जाऊ शकते. यामध्ये धार्मिक भावना दुखावणे, मालमत्तेचे नुकसान करणे, मारहाण करणे किंवा दंगल करणे अशा गुन्ह्यांचा समावेश असू शकतो. कलम लागू होतील हे हल्ल्याच्या स्वरूपानुसार आणि परिस्थितीनुसार ठरवले जाईल. खालील कलमे लागू होऊ शकतात. I P C कलम दोनशे पंच्याण्णव ए धार्मिक भावना दुखावण्याचा किंवा धार्मिक भावना भडकावण्याचा प्रयत्न केल्यास. I P C कलम एकशे त्रेपन्न ए विविध गटांमध्ये शत्रुत्व वाढवण्याचा प्रयत्न केल्यास. I P C कलम चारशे सत्तावीस मालमत्तेचे नुकसान केल्यास. I P C कलम तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस मारहाण केल्यास किंवा जखमी केल्यास. I P C कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस बेकायदेशीर जमाव किंवा दंगल केल्यास. I P C कलम चारशे बावन्न घरात घुसून मारहाण किंवा हल्ला केल्यास. भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम तीनशे एक्केचाळीस चुकीच्या पद्धतीने कोणाला अडवल्यास. भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम तीनशे बावन्न हल्ला किंवा गुन्हेगारी बळाचा वापर केल्यास. याव्यतिरिक्त हल्ल्याच्या स्वरूपानुसार आणि परिस्थितीनुसार इतर संबंधित कलमे देखील लागू होऊ शकतात. उदाहरणार्थ, जर कोणी चर्चमध्ये घुसून तोडफोड करत असेल, तर I P C कलम चारशे सत्तावीस मालमत्तेचे नुकसान आणि I P C कलम चारशे बावन्न घरात घुसून हल्ला लागू होऊ शकतात. जर कोणी धार्मिक भावना भडकवणारे वक्तव्य करत असेल, तर I P C कलम दोनशे पंच्याण्णव ए धार्मिक भावना दुखावणे लागू होऊ शकते. जर कोणी मारहाण करत असेल, तर I P C कलम तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस किंवा तीनशे सव्वीस मारहाण आणि जखमी करणे लागू होऊ शकतात. निष्कर्ष: चर्चवर हल्ला करणे हे गंभीर गुन्हेगारी कृत्य आहे. या गुन्ह्यासाठी विविध कलमांखाली कारवाई होऊ शकते. हल्ल्याच्या स्वरूपानुसार आणि परिस्थितीनुसार योग्य कलमांखाली खटला चालवला जातो.